नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत न ऐकलेली छोटी मराठी उखाणे. उखाणे आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. वटपौर्णिमेच्या दिवशी चंद्र निघाला गगनात, सचिन रावांचं नाव घेते देशमुखांच्या अंगणात. वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासिनीसाठी मोठा सण, रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. आजच्या दिवशी वडाची पूजा करण्याची आहे प्रथा, रावांसोबत ऐकणार मी सावित्री आणि सत्यवानाची कथा. पानापानावर पसरले कोवळे कोवळे ऊन, रावांचं नाव घेते यांची सून. दाराच्या अंगणात प्राजक्तांच्या फुलाचा सळा, वटपौर्णिमेचा सण आज हातात भरते रावांच्या नावाचा हिरवा चुडा. संसाराच्या देव्हाऱ्यात उजळतो नंदादीप समाधानाचा, रावांचे नाव घेऊन वटपौर्णिमेच्या दिवशी आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा. अलंकारात अलंकार ठरतं मंगळसूत्र मुख्य, वटपौर्णिमेच्या सणाच्या दिवशी सांगते रावांचा आनंद हेच माझे सौख्य. तीन वर्षातून एकदा येतो अधिक मास, रावांचे नाव घेते आज केला वटपौर्णिमेचा उपवास. वटवृक्ष सांगतो सत्यवान सावित्रीचा इतिहास, रावांचे नाव घेते वटपौर्णिमेसाठी खास. वडाची पूजा करून मागते दीर्घायुष्याचे दान, रावांसोबत मी संसार करीन छान. वडाच्या झाडाला घातल्या प्रदक्षिणा एकशे आठ, रावांसोबत बांधली मी जन्मोजन्मीची गाठ. वटपौर्णिमेला आहे वडाला खूपच महत्त्व, रावांची वाढत राहो कीर्ती आणि कर्तृत्व. पतिव्रता धर्माचा सावित्री आहे आदर्श, रावांचे नाव घेताना होतो खूपच हर्ष. असेच नवनवीन उखाणे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि उखाणे आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.